दहा रुपयाच्या नोटेवर कशाचे चित्र आहे?
कोणार्क सूर्य मंदिर.
उत्तर अगदी बरोबर आहे. तुझं नाव काय?
आदित्य अरुण.
आदित्य अरुण मुळे. आता यासाठी दुसरा प्रश्न विचारूया. वीस रुपयाच्या नोटेवर वीस रुपयाच्या नोटेवर कशाचे चित्र आहे?
वेरूळची लेणी.
व्हेरी गुड, उत्तर अगदी बरोबर आहे. आदित्यसाठी तिसरा प्रश्न खूप अवघड आहे आदित्य, काळजीपूर्वक देत त्यावेळेस बक्षीस जिंक- जिंकशील तू. शिक्षक दिन कधी साजरा केला जातो?
पाच सप्टेंबर.
उत्तर अगदी बरोबर आहे. शरीरामध्ये, आपल्या मानवी शरीरामध्ये रक्त पंप करणारा अवयव कोणता?
हृदय. हृदय.
हृदय.
हृदय.
हृदय. उत्तर अगदी बरोबर आहे. महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण आहे?
गृहमंत्री अमित शहा.
महाराष्ट्र राज्याचे. उत्तर चुकलेला आहे, अगदी थोड्या याच्यावर तो गेला. हा स्वराज.
माननीय देवेंद्र फडणवीस.
माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, बरोबर आहे उत्तर. स्वराजसाठी आता पुढे चार प्रश्न.
मुख्यमंत्री बी आहेत.
ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहे?
खाली खाली खालसा या.
पंडित जवाहरलाल नेहरू.
पंडित जवाहरलाल नेहरू. वा, व्हेरी गुड.
समोर या, समोर या.
समोर आहे, श्रद्धा समोर आहे. स्पेस सेंटर कुठे आहे?
श्रीहरिकोटा.
उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या. तुझं नाव सांग तुझं.
श्रद्धा परमेश्वरराव.
Very good. रयत शिक्षण संस्थेची रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली?
कर्मवीर भाऊराव पाटील.
उत्तर बरोबर आहे. Very good.
तीन झाले का आता?
तीन प्रश्नाची उत्तर बरोबर दिले तिना. प्रश्न तुझ्यासाठी. लोणार सरोवर लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे?
बुलढाणा.
उत्तर अगदी बरोबर आहे. चार प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले आणि एक शेवटचा प्रश्न तिच्यासाठी.
रेडियमचा रेडियमचा शोध कोणी लावला आहे?
मेरी क्युरी व Pierre Curie.
Very good, उत्तर अगदी बरोबर आहे. मेरी क्युरी व पेरी क्युरी याने रेडियमचा शोध लावलेला आहे. श्रद्धा हिने पूर्ण पाचीच्या पाचही प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले. मी कोले सरांना व हरी सरांना विनंती करतो की त्यांनी तिला आजचा पाच प्रश्नाचं उत्तराचं बक्षीस द्यावं. एक ते पाच वर्गामधून श्रद्धा परमेश्वर राऊत आणि सहावी ते सातवी मधून सोहम लक्ष्मण.